Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बाबासाहेबांचे फोटो होतं हे लक्षात आलं नाही, त्याबद्दल माफी मागतो जितेंद्र आव्हाड. विरोधकांना टीका केल्याशिवाय काहीच सुचत नाही. विरोधक हे टीका करणारच. बाबासाहेब आंबेडकर हे महान आहेत. पुस्तकात मनुस्मृती लिहिलेली आहे म्हणून फाडले. बाबासाहेबांचा फोटो होतं हे लक्षात आलं नाही, त्याबद्दल माफी मागतो. बाबासाहेबांच्या विचारांना आज धक्का लागतोय म्हणूनच मनुस्मृतीचं दहन.
तीच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनूला प्रवेश देतात परत.
सर, पण अ, तुम्ही आता मनुस्मृती दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील काही पोस्टर जे आहेत ते फाडलेत, त्याच्यावरतून आता वाद निर्माण झालेला आहे.
हा, अमोल मिटकरी यांनी देखील आता म्हटलंय की साधं सुद्धा पोस्टर फाडतायत ते सुद्धा कळू नये का?
तुमचे विरोधक की तुम्ही तुमच्यावरती या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून.
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित आहात.
पवार येते ना प्रेम
एका भावनेच्या भरात मनुस्मृती
नाही, हे ढकलतायत, थांबा तुम्ही, ढक मागच्यांना प्रेशर येते त्यांना, हे करा.
करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पोस्टर फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाली त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता मला क्षमा करेल.
राजेश, बूम दिसत नाही मला.
त्यांना एका विशिष्ट हेतूसाठी इथे इथे आम्ही आलो. बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतोय आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच उद्दिष्टाने आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहोत. स्वतः स्वतः शिक्षण मंत्री म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट काय? आम्ही नाही म्हणत. लोकसत्तेने हेडलाईन छापून आणली, आम्ही नाही म्हणत ना. शेवटी बातम्या येतात, बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडातनं म्हणतात की काही चांगले श्लोक मनुस्मृतीतनं घेतले तर त्यात चुकीचं काय झालं? हे कशा ह्या कसल्या ह्याला काय म्हणतात?
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.